Good morning friends, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, एक छोटासा आणि महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे आणि तो व्हिडिओ एक्सपोनेंटचा, इंडायसेसचा, घातांकाचा, की खूप साऱ्या परीक्षांमध्ये काही घातांकांवर कोणत्या टाईपवर प्रश्न विचारले जातात, तर त्याचे काही आपण पाच सहा प्रश्न या सेशनमध्ये डिस्कस करू आणि एक छोटासा व्हिडिओ तयार करू की जसा हा प्रश्न बघा, question number one question number one काय बोलतोय की दोन हजार सॉरी दोनचा पॉवर शंभर ची दुप्पट किती, ट्वाईस किती त्याची दुप्पट. ऑप्शनमध्ये दिसतंय तुम्हाला दोनचा पॉवर दोनशे, चारचा पॉवर शंभर, दोनचा पॉवर एकशे एक आणि दोनचा पॉवर नव्याण्णव. ऑलमोस्ट विद्यार्थी नाईन्टी फाईव्ह पर्सेंट विद्यार्थी अशा प्रश्नांना चुकतात. त्यांना असं वाटतं की दोनचा पॉवर शंभरची दुप्पट म्हणजे दोनचा पॉवर दोनशे व्हायला पाहिजे, किंवा त्यांना असं वाटतं की दोनची दुप्पट चार आणि शंभर ॲज it is असायला पाहिजे, बट असं काहीच होत नाही. ॲक्च्युली दुप्पट करणे म्हणजे कोणत्याही संख्येला दोनने गुणाकार करणे. पट म्हणजे गुणाकार आणि दुप्पट, दुप्पट म्हणजे दोनने गुणाकार. जसं पाचची दुप्पट, पाचची दुप्पट किती होते तर ती होते दहा. तर या पाचला काय केलंय मी, या पाचला पाचची दुप्पट करायची आहे, दोनने गुणाकार करेल तर तो दहा तयार होतो. म्हणजे कोणत्याही संख्येला या दोनने जर गुणाकार केला तर दुप्पट तयार होतो. सेम तुम्हाला प्रश्न विचारलाय दोनचा पॉवर शंभर याची दुप्पट किती, याची दुप्पट किती म्हणजे या संख्येला तुम्हाला दोनने गुणाकार करणे आणि दोनने गुणाकार केल्यानंतर जी काही संख्या तयार होत असेल ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. या दोनच्या डोक्यावर काहीच दिसत नाही तुम्हाला, it means दोनच्या डोक्यावर एक असतोच, कन्सिडर्ड असतो तो. आणि तुमच्या घातांकाचा पहिलाच नियम काय बोलतोय की जर प्रॉपर नंबर सारखे असतील आणि मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर त्यांच्या घातांकाची बेरीज केल्या जातं. तर प्रॉपर नंबर दोन सारखे आहेत त्याला लिहून घ्या आणि गुणाकाराचे चिन्ह मध्ये आहे म्हणजे यांच्या घातांकाची बेरीज शंभर अधिक एक म्हणजे दोनचा पॉवर एकशे एक हे तुमचं उत्तर असायला पाहिजे, जे तुम्हाला ऑप्शन नंबर सी मध्ये मिळतं. भरपूर विद्यार्थी गोंधळून ऑप्शन नंबर ए किंवा बी टिक करतात, पण दोन्ही उत्तरं ते चुकलेले असतात. तर तुमचं ॲक्च्युअल उत्तर असायला पाहिजे दोनचा पॉवर एकशे एक, मीन्स या संख्येची दुप्पट, दोनचा पॉवर शंभरची दुप्पट ती तयार होत आहे दोनचा पॉवर एकशे एक, राईट. असेच पुन्हा काही प्रश्न बघूया जे परीक्षांमध्ये आलेले आहेत. परीक्षांमध्ये जसं हा क्वेश्चन नंबर सेकंड बघा, क्वेश्चन नंबर सेकंड की सिक्स्टी फोरचा पॉवर फाईव्हची चौसष्ट पट करायची आणि पट म्हणजे गुणाकार, पट म्हणजे काय होतोय गुणाकार. आता हा जो चौसष्ट दिसतोय सिक्स्टी फोर आणि सिक्स्टी फोर हा डबलेट्समध्ये तयार होतो. डबलेट्स तुम्हाला शिकवलेले आहे, ते डबलेट्स म्हणजे दुप्पटी जे पॉवर जनरेट करतात. एकची दुप्पट दोन, दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ, आठची दुप्पट सोळा, सोळाची दुप्पट बत्तीस, बत्तीसची चौसष्ट, चौसष्टची एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीसची दोनशे छप्पन, दोनशे छप्पनची पाचशे बारा, पाचशे बाराची दुप्पट एक हजार चोवीस अँड सो ऑन. हे दुप्पट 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 कंटिन्यू होत असतील.
आणि हे पॉवर जनरेट करतात तर हा दोन दोन म्हणजे दोनचा पहिला पॉवर, चार म्हणजे दोनचा दुसरा पॉवर, आठ म्हणजे दोनचा तिसरा पॉवर, सोळा म्हणजे दोनचा चौथा, बत्तीस म्हणजे दोनचा पाचवा पॉवर, दोनचा सहावा पॉवर, दोनचा हा एकशे अठ्ठावीस सातवा पॉवर, दोनचा आठवा पॉवर दोनशे छप्पन, दोनचा नववा पॉवर पाचशे बारा आणि दोनचा दहावा पॉवर एक हजार चोवीस अँड सो ऑन. त्याच्यासमोर एक हजार चोवीसची दुप्पट दोन हजार अठ्ठेचाळीस, तो अकरावा पॉवर, दोन हजार अठ्ठेचाळीसची दुप्पट चार हजार शहाण्णव, हा बारावा पॉवर अँड सो ऑन, ते कंटिन्यू असतं. आता हा जो प्रश्न पडतोय दुपटीवर किंवा तिपटीवर किंवा कुठल्याही पटीवर, हा डबलेट्स किंवा ट्रिपलेट्सवर आधारित असतो. जिथे तुम्हाला दिसत असेल हा पण सिक्स्टी फोर आहे आणि इथे पण सिक्स्टी फोर दिसतोय आणि तुम्हाला डबलेट्स मध्ये दिसतोय तो सिक्स्टी फोर जो दोनचा सहावा पॉवर आहे, दोनचा सहावा पॉवर आहे, म्हणून या सिक्स्टी फोरला या सिक्स्टी फोरला मला लिहिता येईल दोनचा पॉवर सहा, सिक्स्टी फोरला, आणि ऑलरेडी पॉवर त्याला फाईव्ह आहे तर याला गुणीला पाच केला तर ही संख्या तयार होते आणि याची चौसष्ट पट काढायची आहे. पट पट म्हणजे गुणाकार, पट म्हणजे गुणाकार, आणि हा जो चौसष्ट दिसतोय हा सुद्धा हा चौसष्ट दोनचा सहावा पॉवर आहे, याला मी घेतोय असा दोनचा सहावा पॉवर. आता इथे प्रॉपर नंबर तुमचे सारखे होतात पुन्हा दोन दोन, तर दोन लिहून घ्या कॉमन, आणि मध्ये मल्टिप्लिकेशनचं म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे तर यांच्या घातांकांची तुम्हाला बेरीज करावी लागेल. हा सहा गुणिला पाच होत आहे तीस अधिक हा सहा, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर दोनचा पॉवर थर्टी सिक्स असायला पाहिजे. या प्रश्नाचे उत्तर two power thirty six, option number one. अगदी साधा आणि सोपा खेळ असतो, पण हा खेळ तुम्हाला खेळता आला पाहिजे, स्पेशली डबलेट्स आणि ट्रिपलेट्स यांचा वापर करता आला पाहिजे, राईट. चला समोर पुन्हा बघूया दोन तीन क्वेश्चन्स की जसं आता या क्वेश्चन नंबर तीन ला बघा, क्वेश्चन नंबर तीन, आता हा ट्रिपलेटशी रिलेटेड दिसतोय की सत्तावीसचा पॉवर पाच ची दोनशे त्रेचाळीस पट किती, पटीवर आधारित क्वेश्चन्स आपण बघतोय. आणि हे ट्रिपलेट्स सत्तावीस दोनशे त्रेचाळीस या ज्या संख्या आहेत या कशाच्या आहेत, ट्रिपलेट्सच्या. ते सुद्धा आपण शिकलेलं आहे की ट्रिपलेट्स म्हणजे तिप्पट करणे, एकची तिप्पट तीन, तीनची तिप्पट नऊ, नऊची तिप्पट सत्तावीस, सत्तावीसची तिप्पट एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीची तिप्पट दोनशे त्रेचाळीस, दोनशे त्रेचाळीसची तिप्पट सातशे एकोणतीस, सातशे एकोणतीसची तिप्पट एकवीसशे सत्याऐंशी, एकवीसशे सत्याऐंशी तिप्पट six five six one and so on. तिप्पट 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 करत गेलो आहे, याला म्हणतात ट्रिपलेट्स. आणि या ट्रिपलेट्सचं सुद्धा या घातांकात खूप काम आहे आणि हे ट्रिपलेट सुद्धा तुमचे पॉवर जनरेट करतात. कसे, तर हा जो तीन दिसतोय हा तीनचा पॉवर एक, नऊ जो दिसतोय तीनचा दुसरा पॉवर, सत्तावीस म्हणजे तीनचा तिसरा पॉवर, एक्क्याऐंशी हा तीनचा चौथा, हा तीनचा पाचवा, सातशे एकोणतीस तीनचा सहावा, तीनचा सातवा आणि हा फायनली तीनचा आठवा. आणि जसे जसे खाली उतरत जाणार तसे पॉवर एक्सटेंड होत जाणार. आता हे प्रश्न तुम्हाला डबलेट्स किंवा ट्रिपलेट्स मध्येच असतात. जिथे हा सत्तावीस दिसतोय बघा, ट्वेंटी सेवन ट्वेंटी सेवन बघा इथे मिळतोय ट्रिपलेट्स मध्ये, तो तीनचा तिसरा पॉवर आहे. या ट्वेंटी सेव्हनला तीनचा तिसरा पॉवर तुम्हाला लिहिता येईल, ट्वेंटी सेवन लिहिलं, बट ऑलरेडी पॉवर त्याला फाईव्ह आहे, तर याला गुणीला करूया फाईव्ह घातांकाला घातांकाला आणि त्याची पट काढायची, पट म्हणजे गुणाकार, दोनशे त्रेचाळीस पट टू फॉर्टी थ्री हा सुद्धा तुम्हाला ट्रिपलेट्स मध्ये दिसेल, दिसेल म्हणजे दिसेलच, त्याच्या बाहेर प्रश्न तयार होत नाही, डबलेट्स ट्रिपलेट्स मध्ये जसं ते. आणि दोनशे त्रेचाळीस तीनचा पाचवा पॉवर आहे, तर याला लिहून घ्या तीनचा पाचवा पॉवर हा दोनशे त्रेचाळीस झाला. आता बघा तीन तीन प्रॉपर नंबर सारखे झाले आहेत, तर तीन कॉमन घेऊया, मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे यांचा घातांकांची तुम्हाला बेरीज करावी लागेल. हा तीन गुणिला पाच होत आहे पंधरा प्लस हा इकडे आहे पाच, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर तीनचा पॉवर वीस असायला पाहिजे. असं काहीतरी ऑप्शनमध्ये तुम्हाला शोधावं लागेल आणि डेफिनेटली मिळेलच, हेच तुम्हाला ऑप्शनमध्ये मिळेल, राईट. या पटीवर होत्या, बट काही काही प्रश्न भागाकाराच्या पटीवर पण आधारित असतात, त्याला पण आपल्याला बघायचे आहेत. क्वेश्चन नंबर फोरला या. क्वेश्चन नंबर फोर क्वेश्चन परीक्षांमध्ये आलेले आहे ते की ते काय बोलताय, दोनचा पॉवर पन्नासच्या अर्धे किती? अर्धे अर्धे म्हणजे हाफ भागीला दोन करणे, अर्धे म्हणजे कोणत्याही संख्येचे अर्धे करणे म्हणजे त्याला दोनने भाग, जसे दहाच्या अर्धे, दहाच्या अर्धे किती होतात तर पाच होतात ते, तर दहाच्या अर्धे पाच म्हणजे या दहाला मी दोनने भाग देईल तर दहाच्या अर्धे किती तयार होतात, पाच तयार होतात. आता ऑलमोस्ट विद्यार्थी इथेही फसतात, इथे बोलताय दोनच्या पॉवर पन्नासच्या अर्धे किती, ऑप्शन नंबर वन ला टिक करून येतात ते दोनच्या पॉवर पन्नासच्या अर्धे करतात पंचवीस, बट बट असं उत्तर तयार होत नाही. मला या दोनच्या पॉवर पन्नासच्या अर्धे करायचे आहेत, म्हणजे मी याला भाग देईल दोनने. कोणत्याही संख्येचे दोन सारखे तुकडे केले म्हणजे अर्धा तुकडा एक तयार झालाय, आणि या दोनच्या डोक्यावर काही नाही म्हणजे या दोनच्या डोक्यावर असतो नेहमी एक. आणि इथे पॉईंट नंबर टू अप्लाय होत आहे, प्रॉपर नंबर सारखे आहेत दोन दोन, मध्ये भागाकाराचं चिन्ह आहे आणि भागाकाराचं चिन्ह असेल तर त्यांच्या पॉवरची म्हणजे त्यांच्या घातांकांची वजाबाकी केली जातं. तर इथे दोनचा पॉवर पन्नास वजा हा एक, पन्नास वजा एक म्हणजे दोनचा पॉवर एकोणपन्नास असं या प्रश्नाचे उत्तर म्हणता येईल. म्हणजे या संख्येचे अर्धे दोनचा पॉवर पन्नासच्या अर्धे हा दोनचा पॉवर एकोणपन्नास होतो, जे तुम्हाला ऑप्शन नंबर सेकंडमध्ये मिळते. विनाकारण वेगळं कुठलंही लॉजिक लावू नका, दुसरं कुठलंच लॉजिक चालत नाही. तुम्हाला नियमाच्या बाहेर जाऊन एक्सपोनेंट सॉल्व्ह करता येत नाही, नियमाच्या आतमध्ये बसूनच सॉल्व्ह करावं लागतात. अगदी साधे आणि सोपे नियम असतात, थोडंसं एक दोनदा जर रिवाईज करून टाकलं तुम्ही सहज तुमच्या लक्षात राहील. चला क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा, बत्तीसचा पॉवर दहा आहे, त्याचा त्याचा एक छेद एक हजार चोवीस पट किती, पट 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 म्हणजे गुणाकार.
तर बत्तीस आणि एक हजार चोवीस या दोन्ही संख्या तुम्हाला डबलेट्सच्या दिसतात. डबलेट्स जे वर बघितले होते ना आपण, डबलेट्स लिहून दिले होते, त्यामध्ये बत्तीस जो आहे बत्तीस हा दोनचा पाचवा पॉवर आहे बत्तीस, आणि ऑलरेडी पॉवर त्याला दहा आहे तर गुणीला दहा करूया, म्हणजे हा झालाय बत्तीस म्हणजे दोनचा पाचवा पॉवर गुणीला दहा म्हणजे ही संख्या तयार होते आहे. आणि पट, पट म्हणजे गुणाकार, पट म्हणजे गुणाकार किती पट करायची आहे, एक छेद एक हजार चोवीस पट, एक छेद एक हजार चोवीस पट आणि एक हजार चोवीस ही सुद्धा डबलेटची संख्या आहे, तो दोनचा पॉवर दहा आहे. हा जो एक हजार चोवीस किती आहे तो दोनचा पॉवर दहा, राईट. एक सोबत कोणत्याही संख्येने गुणाकार करू तर ती तितकेच मिळेल, म्हणजे दोनचा पॉवर पाच गुणीला पन्नास, दोनचा पॉवर हा मिळतोय पन्नास आणि भागीला हा दोनचा पॉवर मिळतोय दहा. भागाकार, भागाकार या स्वरूपातील असो किंवा याच्या पूर्वी बघितला त्या स्वरूपातील असो तो सुद्धा भागाकारच आहे. जिथे प्रॉपर नंबर तुमचे सारखे होतात दोन दोन, तर त्या दोनला लिहूया कॉमन, आणि भागाकार आहे तर या दोघांचा घातांची होईल वजाबाकी, म्हणजे पन्नास वजा दहा म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे दोनचा पॉवर चाळीस, असं काही मिळेल का ऑप्शन मध्ये, तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे ऑप्शन नंबर वन. असे प्रश्न तुम्हाला हमखास रेल्वे किंवा एस एस सीच्या परीक्षा जर देत असाल ना तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला हमखास असे प्रश्न आढळतील. आढळतील म्हणजे काय, वारंवार विचारण्यात येतात. फ्रीचा मार्क असतो, तुम्हाला त्याला डील करता आला पाहिजे. एक फायनली लास्ट क्वेश्चन घेऊया या सेशनसाठी आणि सेशन स्टॉप करूया. अगेन बघा त्याच टाईपचा क्वेश्चन की एटी वनचा पॉवर फोरचा one by seven twenty nine पट किती असा बोलतोय. पट पट म्हणजे गुणाकार. आता या दोन्ही संख्या आपल्याला ट्रिपलेट्सच्या दिसत आहेत, ट्रिपलेट्स, जिथे एटी वन म्हणजे तीनचा आहे तो चौथा पॉवर, एक्क्याऐंशी तीनचा चौथा पॉवर आहे आणि ऑलरेडी पॉवर आहे त्याला चार, तर गुणीला करतोय चार. पट म्हणजे गुणाकार कुणासोबत करायचे तर एक छेद सातशे एकोणतीस सोबत, आणि सातशे एकोणतीस हा सुद्धा ट्रिपलेट्स मध्ये आलेला आहे. ट्रिपलेट्स मध्ये तीनचा पॉवर सहा आहे तो, तर याला मी घेतोय तीनचा पॉवर सहा, म्हणजे हा तीनचा पॉवर चार गुणीला चार हा झालाय सोळा आणि गुणीला एक केला तितकाच मिळेल. इकडे हा तयार होतोय तीनचा पॉवर सहा. अगेन तुम्हाला दिसत असेल तीन तीन हा सारखा दिसतोय तर तीन घेऊया आणि भागाकारामध्ये आहे तर त्यांच्या घातांकांची करूया वजाबाकी. सिक्स्टीन मायनस सिक्स म्हणजे तुमच्या क्वेश्चनचा आन्सर तीनचा पॉवर दहा तयार व्हायला पाहिजे. हा तुमच्या क्वेश्चनचा आन्सर असायला पाहिजे, जे ऑप्शन नंबर सी मध्ये मिळतोय. अगदी साध्या आणि सोप्या स्वरूपात तयार होतात, बट तुम्हाला डबलेट्स आणि ट्रिपलेट्स या ज्या संख्या आहेत त्यासोबत फॅमिलियर होता आलं पाहिजे. फॅमिलियर मीन्स जर तुम्हाला कुठे प्रश्नामध्ये दिसले ते की तुम्हाला त्याला डबलेट्स आणि ट्रिपलेट्सचा वापर करून सॉल्व्ह करता आले पाहिजे. आणि ऑलमोस्ट खूप साऱ्या टॉपिक्समध्ये खूप साऱ्या टॉपिक्समध्ये डबलेट्स आणि ट्रिपलेट्सचा वापर होतो.
राईट? तर एक छोटंसं सेशन मी घेतलंय पुन्हा महत्त्वाच्या प्रश्नांचं. खूप साऱ्या परीक्षांमध्ये यावरचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतात. I hope की तुम्हाला हा सेशन समजला असेलच आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, त्यांचाही इथे काहीतरी फायदा होण्या होऊ शकतो. राईट? पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन, छोटासा व्हिडिओ घेऊन नक्कीच मी तुमची भेट करेल. तोपर्यंत all of you, till then all of you, thank you so much, thank you.